रामराम मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताच्या दुसऱ्या सामन्याअगोदर मोठी बातमी समोर आली आहे. भारताचा कोच Goutam gambhir हा ऑस्ट्रेलियासोबत पहिला सामना जिंकल्यानंतर आता आपल्या मायदेशी म्हणजेच भारतामध्ये परतला आहे आपल्या पूर्ण परिवारासोबत. काय आहे पूर्ण माहिती, गंभीर का परतला भारतामध्ये, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर आपण channel वर जर नवीन असाल तर channel ला subscribe करून व्हिडिओला share नक्की करा. पूर्ण बातमी अशी की Goutam gambhir हा मंगळवारी पुन्हा भारतामध्ये रवाना झाला आहे. यामागचे कारण त्याचे वैयक्तिक असे सांगण्यात आलेले आहे. Goutam gambhir हा भारतात आल्यानंतर भारतीय संघासोबत दुसऱ्या कसोटी सामन्यात कोण भारतीय संघाचा कोच असेल अशी शंका भारतीय चाहत्यांमध्ये निर्माण झाली आहे. तर त्याचे उत्तर असे आहे की भारतीय संघाच्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध पहिल्या आणि दुसऱ्या कसोटी सामन्यात दहा दिवसाचा गॅप आहे. त्यामुळे दुसरा कसोटी सामन्यापर्यंत Goutam gambhir पुन्हा भारतीय संघासोबत सामील होईल. पण मात्र तीस नोव्हेंबरपासून कॅनबरा येथे सुरू होणाऱ्या दोन दिवसीय कसोटी दौऱ्यावर गंभीरला सहभागी होता येणार नाही. भारतीय संघाला ऑस्ट्रेलिया पंतप्रधान अकरा विरुद्ध गुलाबी चेंडूने दोन दिवसीय सराव सामना खेळायचा आहे, ज्यामध्ये Rohit Sharma सुद्धा आपल्याला पुनरागमन करताना दिसेल. आणि एडिलेडमध्ये होणाऱ्या सहा डिसेंबरपासून ऑस्ट्रेलिया भारत दुसरा कसोटी सामना जो की गुलाबी चेंडूने खेळण्यात येणार आहे, त्याचा सराव या सामन्यात करता येईल. त्यामुळे हा दोन दिवसाचा सराव सामना महत्त्वपूर्ण मानण्यात येत आहे. Goutam gambhir हा भारतीय संघाशी तीन किंवा चार डिसेंबरपर्यंत पुन्हा जुळेल असं सांगण्यात येत आहे. पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाला एकतर्फा हरवल्यानंतर भारतीय संघ दुसरा कसोटी सामना ऑस्ट्रेलियाविरुद्ध जिंकू शकेल का? आपल्याला काय वाटतंय comment करून नक्की कळवा. आणि असेच नवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत बघण्याकरता व्हिडिओला like करून channel ला subscribe करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.